आणि प्राईम टाईमच्या सुरुवातीला बातमी आहे बीडशी संबंधित. Anjali Damania यांच्या आरोपांची महसूल विभागानं दखल घेतली आहे. मंत्रिमंडळामध्ये उद्या मंत्रालयात बावनकुळेंच्या उपस्थितीमध्ये एक बैठक होईल. पीडित शेतकऱ्यांना बैठकीचं आमंत्रण देण्यात आलंय. मुंडे आणि घनवट यांनी आपल्या जमिनी लाटल्याचा आरोप या पीडित कुटुंबियांनी केला होता. Anjali Damania यांच्या उपस्थितीमध्ये हे आरोप करण्यात आले होते. आज सकाळी या संदर्भातली एक पत्रकार परिषद झाली आणि त्यानंतर या संपूर्ण प्रकरणाची दखल घेत महसूल मंत्र्यांनी या संदर्भात पीडितांना भेटीसाठी बोलावले. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी या संदर्भात आणखी माहिती देत आहेत. सागर.
कविता, संबंधित जो आरोप करण्यात आले होते सगळे Anjali Damaniaकडनं, त्या संदर्भामध्ये आता महसूल मंत्र्यांनी दखल घेतल्याची माहिती आता समोर येते. उद्या सायंकाळी 7 वाजता मंत्रालयात यासंबंधी बैठक बोलवण्यात आलेली आहे. अर्थात जे पीडित आहेत ते काही या खात्याचे अधिकारी वरिष्ठ असतील, तसंच स्थानिक जिथे घटना घडलेली आहे तिथले काही वरिष्ठ अधिकारी असतील आणि महसूल मंत्री असतील, असे सगळ्यांची एकत्रित बैठक बोलवण्यात येणार आहे. बावनकुळेंनी या संदर्भामध्ये जे कागदपत्र सादर करण्यात आलेले आहेत त्याची सुद्धा पडताळणी करण्याच्या सूचना संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. कुठे ना कुठेतरी थेट मुंडे प्रकरणाचं नाव यात घेतलं गेलेलं आहे. तसंच त्यांचे संबंधित निकटवर्तीयांनी दबाव टाकून जमिनी हडप केल्याचा आरोप केले गेलेले आहेत. तर नेमके याच्यामध्ये किती तथ्य आहेत हे कागदपत्राच्या आधारावर तपासले जातील आणि पुढील कारवाई करण्याच्या सूचना सुद्धा दिल्या जातील.
धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.